महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेच्या वतीनं अ, सध्याची जी मराठवाडा आणि महाराष्ट्रातील जी परिस्थिती आहे, त्या परिस्थितीच्या अनुषंगानं अ, आम्ही सर्व फील्डवर होतो. फील्डवर असताना आम्ही अ, सर्व मा- महसूलचे अधिकारी असतील, आमचे अ, त- तलाठी बांधव असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, या सर्वांनीच अत्यंत भयावह परिस्थिती आम्ही पुराची पाहिलेली आहे. अ, दोन तीन अ, रात्र आम्ही स्वतः सगळे आमच्या टीमसह जागून आम्ही गोदावरी प- परिसरामध्ये आम्ही प्रयत्न वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही बिकट परिस्थिती आणि शेतकऱ्यांचे जे काही अतोनात नुकसान झालेलं आहे, त्या भयावह परिस्थितीला अ, परिस्थितीला आम्ही अ, फार ते तर बदलू शकत नाही, परंतु त्यांना छोटीशी आमच्यातर्फे एक अ, सहानुभूती किंवा मदत म्हणून अ, आम्ही अ, महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना छत्रपती संभाजीनगर महसूल विभागाच्या वतीनं अ, आम्ही अ, एक दिवसाचं वेतन देण्याचं ठरवलेलं आहे. अ, सर्व जिल्हाध्यक्ष यांनी अ, सर्व कार्यालय प्रमुखांना आमचे निवेदन देणार आहेत. त्यानुसार एक दिवसाचं वेतन आम्ही देत आहोत. त्यासोबतच आमची जी काही महसूलच्या इतर संघटना आहेत, कर्मचारी संघटना आहे, तलाठी संघटना आहे, अ, त्यांनी सुद्धा एक दिवसाचं अ, वेतन देऊन अ, या अशा घटनेसोबत अत्यंत संवेदनशील आहेत याचं सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. अ, त्यासोबतच मी अ, अंबड तहसीलदार म्हणून अ, व मत्स्योदरी देवस्थानचा प्रसिद्ध अध्यक्ष आहे. अशा परिस्थितीमध्ये मत्स्योदरी देवस्थानाच्या माध्यमातून सुद्धा एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची देणगी अ, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी या अ, ह्याच्यामध्ये आम्ही अ, देणगी दिलेली आहे. अ, ही छोटीशी मदत शा- आम्हाला अ, शेतकऱ्यांच्या ह्याच्यातून सहानुभूती दाखवण्याकरिता आम्ही अ, पाठवत आहोत. अ, मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड.